मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. व्यसन ही समाजाला लागलेली कीड आहे. समाज व्यसनमुक्त झाल्यास झपाट्यानं प्रगती होईल. पालकांनी आणि इतरांनी लहान मुलांना खर्रा आणण्यास सांगू नये. इतर मुलांमध्ये तसेच मुलांमध्ये लहानपणापासून संतांचे विचार रुजवावे, असे विचार भिवापूर येथील तेलीपुरा येथे सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ आयोजित कार्यक्रमात सप्तखंजेरी वादक आकाश टाले यांनी व्यक्त केलाय. ते पुढे म्हणालेत की मोबाईलमध्ये रम्मी, पबजी सारखे गेम आले आहेत. तरुण वर्ग त्यांच्या आहारी जातोय. या गोष्टीवरती समाज प्रबोधनकार आकाश टाले यांनी प्रकाश टाकलाय. त्यांच्या प्रबोधनाला हार्मोनियम वादक प्रशांत चंगोले, तबलावादक गजानन चनोडे तसेच कोरस प्रफुल्ल ठोके यांची साथ लाभली आहे. यावेळी कार्यक्रमासाठी ठाणेदार जयप्रकाश निर्मल, नक्षी येथील सरपंच अनिकेत वराडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आशू मोरे तसेच भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष हिमांशुजी अग्रवाल, माजी नगरसेवक निशा जांभुळे तसेच ॲडव्होकेट धनविजय, पत्रकार शरद मोरे, पत्रकार शरद मिरे, रमेश भजभुजे आदी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट प्रभाकर नागोशी यांनी केलं. यावेळी प्रबोधनकार आकाश टोले आणि ठाणेदार निर्मल यांचा महिला मंडळींच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लीलाधर भजभुजे, शंकर भजभुजे, सचिन भजभुजे, गुणवंत नागोशे, जयेश भजभुजे तसेच यादव भजभुजे, रामदास गिरी यांचे सहकार्य मिळालं आहे. राजेश जांभुळे, c 24 तास, नागपूर.